आणि यानंतर थेट जाऊयात, Ajit Pawar बोलतायत.
आयुक्त हर्डीकर, नंतर कलेक्टर पुन्हा मी आणि आम्ही सगळ्यांनी असं ठरवलेलं की ते जमीन ॲक्वायर करायची, त्याच्यात कुणाचं नुकसान होऊन द्यायचं नाही, त्यांना योग्य तो मोबदला द्यायचा. आणि ते रस्ता बरेच वर्षापासून प्रलंबित असलेले तिथले दोन तीन रस्ते आहेत, तिथं बाकीचे माझे सहकारी पण होते, नाना काटे होते, इतर सहकारी होते, तो मार्गी लावायचा अशा प्रकारचा निर्णय आम्ही घेतलाय. आणि कलेक्टरला सांगितलं की तुम्ही ताबडतोब कोणाची तरी नेमणूक करा आणि अर्जन्सी क्लॉज घालून ॲक्वायर करण्याचा प्रोसिजर सुरू करा.
दादा, खरं तर याच रस्त्याप्रमाणे अमोल कोल्हे, शिवाजीराव आढळराव पाटील हे मोर्चा घेऊन आले होते चाकणच्या ट्रॅफिक आणि रस्त्याच्या दुरावस्थेत. तर त्यावेळेस त्यांनी पंधरा वर्षापासून प्रशासनाच्या अपयश नाही का असा प्रश्न उपस्थित केला की रस्ते सुद्धा हा प्रश्न सुटत नाही.
पण पंधरा वर्षापूर्वीची वाहतूक आणि आत्ताची वाहतूक ह्याच्यात जमीन आसमानाचा फरक पडलेला आहे.
राजकारण नाही आहे पण
प्रचंड वाहतूक वाढलेली आहे आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मला ह्याचीच वाईट वाटतं की कुणी बाकीचे बघत नाहीत, मी किमान ते बघून त्याच्यातनं मार्ग काढायचा तरी प्रयत्न करतोय. तिथं P M R D A, P W D, national highway, M I D C आणि P M R D A असे महावितरण ह्या अशा सगळ्यांशी संबंधित तो विषय असताना आम्ही ताबडतोब जे रुंद कॉर्नर चौक वगैरे करायचे होते ते केलेले आहेत, हे सगळ्यांना माहिती आहे. रस्ते करण्याच्या करता तिथं आता आम्ही वरनं फोर लेन फ्लायओव्हरची मंजुरी दिलेली आहे, तळेगाव टू चाकण आणि चाकण टू शिक्रापूर. आणि मी त्यांना असं म्हणत होतो की खाली सिक्स लेन आपण करूया, आता त्यांनी फोर लेनच मंजूर केलेला आहे. मी त्यांना म्हणलं की तुमचं आता हे फोर लेनचं काम सुरू करा आणि नवीन एक सिक्स लेनचं अजून एक एक पद म्हणजे रोड वाढवायचा, एक एक लेन वाढवायची अशा पद्धतीनं करा असं त्यांना सांगितलं. मधल्या काळात पाऊस सातत्याने होता, आता पावसाळा थांबल्यामुळं बरेचसे तिथले रस्ते आता जन पी एम आर डीला जे सांगितले ते पी एम आर डी करणार आहे, एम I D सीला जे सांगितलं ते एम I D C म्हणजे त्यांच्या हद्दीत आहे. असे वेगवेगळे लोक त्या
पण दादा, त्याच परिसरातला महत्वाचा प्रश्न तळेगाव शिक्रापूर रेल्वेचा जो बायपास आहे, तुम्ही नेहमी त्याचा उल्लेख चांगला केला. बारा गावचा विरोध त्याला होतोय आणि शेतकरी म्हणतात की किती ठिकाणी जमिनी द्यायच्या आम्ही, तर त्या संदर्भात राज्य सरकार काय?
हे का तू जरी राज्याचा मुख्यमंत्री असला ना बाळा, तरी देखील रेल्वे कर करण्याकरता, विमानतळ करण्याकरता, तुझ्या मेट्रो करण्याच्या करता, रिंग रोड करण्याच्या करता, रस्ते आता चार पदरी कमी पडत नाही म्हणून ते आठ पदरी करण्याच्या करता, सबवे करण्याच्या करता, ह्या किंवा कचऱ्याची विल्हेवाट लावण्याच्या करता ओपन स्पेस शोधून काढून तिथं का आधुनिक पद्धतीनं कचरा विल्हेवाट लावण्याच्या करता, एस टी पी प्लांट बसवण्याच्या करता, ह्या सगळ्या गोष्टीला आपल्याला जागाही लागते. त्यामध्ये आमचाही नाईलाज आहे, आम्हालाही, आम्ही पण शेतकरी आहे, आम्हालाही वाटत नाही की शेतकऱ्यांना सारखा सारखा त्रास व्हावा, परंतु पूर्वीच्या काळामध्ये मातीमोल किमतीने जागा घेतल्या जायच्या. आज पिंपरी चिंचवड आणि पुण्याच्या हद्दीमध्ये ज्या पूर्वीच्या काळात वेगवेगळ्या विभागांनी जागा घेतल्यात त्यांना काय पैसे मिळाले त्याची आठवण काढा. आता आम्ही किमान त्याच्या रेडी रेकनरच्या चारपट तरी रक्कम त्या ठिकाणी देतोय, जेणेकरून नाईलाजास्तव त्यांना ती जागा दिल्यावर त्यांचं त्या पैशातनं दुसरीकडे काही ना काही त्याला गुंतवणूक करता आली पाहिजे किंवा व्यवसाय सुरू करता आला पाहिजे किंवा जमीन घ्यायची असेल तर त्याने जमीन घ्यावी. अशा पद्धतीनं आम्ही चाललेलो आहे. हे म्हणणं फार सोपं आहे की बाबा हे सारखी सारखी का घेता, आणि मग करायचं कुठं? हवेत तर काय सगळ्या गोष्टी करता येत नाही.
चिंचवड विधानसभा मतदार.
तर Ajit Pawar.